सर्वांच्या हस्ते हा चेकचं वितरण त्यांच्या कुटुंबियाकडे देण्यात यावं अशी मी सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी आपल्या भारतीताई फडके यांच्या समवेत आपल्या सर्व मान्यवरांनी हा चेक त्यांच्या कुटुंबियाकडे सुपूर्द करावा अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात, वेळात वेळ काढून आपला अमूल्य वेळ ह्या ठिकाणी दिला. सर्व मान्यवरांचं मी मनापासून असं हार्दिक असं अभिनंदन करतो. पुन्हा एकदा या कार्यक्रमाला आपले भाऊसाहेब फडके या कार्यक्रमाच्या जुन्या कार्यक्रमाची आठवण करून देतो. एक 15-20 दिवसापूर्वी भाऊसाहेब फडके यांच्या माध्यमातून गरीब विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपण 10 विद्यार्थ्यांना सायकलचं वाटप केलेलं आहे. हे नेहमी कार्य करत असणारे भाऊसाहेब फडके, त्याचप्रमाणे डॉक्टर बापूराव फडके यांच्या माध्यमातून आपल्या ह्या समाजोपयोगी कार्यक्रमामध्ये त्यांचा मोठा सहभाग असतो. पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांच्या वतीने या दोघांचाही मनपूर्वक असं अभिनंदन करतो. धन्यवाद.